हरिशरणम ट्रेडलिंक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या बॉयलरमध्ये फळबाग वृक्षाचे लाकूड टाकून परिसरात प्रदूषण होत असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यातील गट नंबर सदुसष्ट फारोळा येथील हरिशरणम ट्रेडलिंक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत पेपर मिल बेकायदेशीरपणे खराब प्लॅस्टिकचे जुने कपडे, फळबागांची अवैधपणे तोडलेले लाकूड कंपनीच्या बॉयलरमध्ये टाकण्यात येत असून त्यामुळे परिसरात प्रदूषण निर्माण होऊन नागरिकांना आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या कंपनीची तक्रार प्रदूषण विभाग, वन विभाग तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना रफिक बाबा पटेल यांनी लेखी स्वरूपात केली आहे. या तक्रारीत कंपनीच्या परिसरात शेती परिसर, शालेय परिसर आणि गावातील दळणवळणाचा मुख्य रस्ता असून या बॉयलरच्या प्रदूषणाने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. तसेच कंपनीमध्ये येणारे मोठे वाहन कंपनी गेटसमोर उभा केल्यामुळे रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तरी या कंपनीची संबंधित अधिकारी यांनी चौकशी करून तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी या ठिकाणी तक्रारदार रफिक बाबा पटेल यांनी केली आहे. संबंधित अधिकारी या कंपनीवर काय कारवाई करणार की दुर्लक्ष करणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. या संबंधी वन विभाग अधिकारी यांना माहिती दिली असता त्यांनी लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे. या कंपनीवर आता काय कारवाई करणार याकडे स्थानिक नागरिकांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Aleem Shaikh, N T V news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.